Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत डॉक्टर उल्हास पाटील कृषी महाविद्यालय जळगाव येथील विद्यार्थ्यांनी प्रेरणा बाविस्कर, दीप्ती चऱ्हाटे, समृद्धी कडू, कल्याणी महाले, तेजस्विनी निकम, खुशबू पाटील, दीक्षा सोनवणे, स्नेहल इरसे यांनी मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावाला भेट देऊन येथील शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेबद्दल माहिती दिली. आता खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. खरीप हंगामामध्ये कापूस, भुईमूग आणि तूर ही पिके प्रामुख्याने घेतली जातात. या बियाणांची बीज प्रक्रिया करणे खूप महत्त्वाचे असते. पिकावर येणारे रोग जे जमिनीच्या माध्यमातून बियाणांवर होतात, अशा रोगांपासून तसेच किडीपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी बीज प्रक्रिया महत्त्वाची असते. बीज प्रक्रियेमुळे जास्तीचा होणारा फवारणीचा खर्च कमी होऊ शकतो. बीज प्रक्रिया केल्यामुळे निरोगी वाढ होऊन उत्पादनात वाढ होते. त्यामुळे बीज प्रक्रिया ही पिकाच्या पेरणीसाठी खूप महत्त्वाचं आहे, असे सांगण्यात आले. या प्रसंगी गावातील शेतकरी सुनंदा नारखेडे, उर्मिला चौधरी, उषा राणे आदी उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.